देवकीनंदन गोपाळा, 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 देवकीनंदन गोपाळा. गोपाळा, गोपाळा, देवकीनंदन गोपाळा, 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 देवकीनंदन गोपाळा. लोक हो, देव दगडात नाही तर तो माणसात आहे हे ओळखायला शिका. कोंबडं बकरं कापल्याने, दारू, पैसे, फळे टाकल्याने देवाचा गौरव होत नाही, तर तो उलट देवाचा अपमान आहे. देव मोठा की माणूस मोठा? देव. मग देवाने माणसाला द्यायचं की माणसाने देवाला? देवाने पैसे मागितले, पदार्थ, फुलांचा आग्रह धरला, कोंबड्या बकऱ्यांची मागणी केली, असं कधी ऐकलंय का? नाही ना? मग देवाला काय लागतं? लागतो फक्त आत्मभाव. अंगारे दुपारे करणारे, घुमणारे देव, ऋषी, भगत आजार बरे करू शकत नाही. ते फक्त औषध पाण्यानेच बरे होतात. शिळे उघडे खराब अन्न खाऊ नका. घाणेरडे दूषित पाणी पिऊ नका. घर अंगण स्वच्छ ठेवा. पाणी स्वच्छ आणि उकळून प्या. चांगल्या डॉक्टरांकडे जा. औषध पाणी घ्या. यातच तुमचे हित आहे. ज्या दारूने करोडपतीचा खाना खराबा केला, राजपुत्र मारले, राजवाडे ओस पडले, त्या दारूच्या सावलीत उभा राहू नका. व्यसनाने एकाची अब्रू जात नाही, तर ती घराण्याची जाते. म्हणून बापा हो, व्यसनापासून दूर राहा. बापा हो, शिका, गरीबाला मदत करा. गरीबाच्या पोराला पाटी पेन्सिल द्या, टोपी द्या. पैसे नाही म्हणाल तर जेवणाचे ताट मोडा, हातावर भाकरी खा, पण मुलाला शाळेत घातली बगर सोडू नका. विद्या हे मोठे धन आहे. मायबापा हो, माणसाने जन्माला आल्यावर माणसासारखंच वागलं पाहिजे. वागलं पाहिजे की नाही? तुम्ही लेकरा बाळाचे लग्न करता, पण हुंडा पोरीच्या बापाकडून घेता. तुम्ही पोरीशी लग्न करता की पैशाशी? अरे, पोरं पोरी ही एकाच देवाची लेकरं ना रे. मग दोन्ही समान असताना हुंडा काहून घेता? पोरीचा बाप कर्ज काढून हुंडा देते, वर लग्न करून देते. पोरीचा बाप होणं हा काय त्याचा गुन्हा आहे का? आणि तुम्ही पोराचे बाप मोठे तिरसिंगराव, तुमच्या पोराच्या लग्नाला पैसे व्याकडून कशाला घेता भिकाऱ्यासारखे? अरे, त्या पोरीच्या बापाला कर्ज फेडता नाही आले तर ते आत्महत्या करतील. आपल्या बापाला बरबाद केले म्हणून ते पोरगी जन्मभर रडत राहते. तुम्हाला पोरगी झाल्यावर लोक तुम्हाला हुंडाच मागतील ना, मग हे कशाला देणं घेणं? चोरी करू नका, कर्ज काढू नका, सावकाराच्या पाशात आपली मान अडकू नका, व्यसनाच्या अधीन होऊ नका. एक वेळ उपाशी राहा, पण मुलांना शाळा शिकवा. अशा प्रकारे नैतिकता, मानवता, परोपकार यांचे धडे मी कीर्तनाच्या माध्यमातून दिले. ओळखलं का मला? सतत फिरते विचारपीठ, चालते बोलते संस्कारपीठ आणि दिनरहितांचे विद्यापीठ म्हणजे डेबुजी झिंगराजी दाभोलकर. माझे बालपणीचे नाव डेबुजी. संत तुकाराम हे माझे गुरु. पण मी कुणाचा गुरु नाही आणि कोणी माझा शिष्य नाही. गोरगरीब जनतेच्या सोयीसाठी, यात्रेकरूसाठी पंढरपूर, देहू, नाशिक, आळंदी येथे धर्मशाळा बांधल्या. गोरगरिबासाठी दवाखाने बांधले. तीर्थक्षेत्रे नद्याकाठी घाट बांधले. खराटा आणि हातात काठी घेऊन संस्कारासाठी गोधडी व गाडगे या साधनाने हिमालयालाही लाजवेल असे महान कार्य करणारे संत गाडगे बाबा यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.